Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आप आज आपण बघणार आहोत मस्तपैकी कुरकुरीत अशी पाटवडी. चला तर बघूया साहित्य आणि कृती. तर मंडळी, इथं मी घेतलेलं आहे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. दीड वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये आता घालणार आहोत आपण आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा. इतकी सुंदर आणि टेस्टी ही वडी होते की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. याच्यामध्ये आपण ओवा घातलेला आहे एक चमचा, छान असा हातावर चुरून घातलेला आहे. झटपट होणारी वडी आहे आणि अतिशय टेस्टी आहे. जशी तुम्ही थापवडी करता तशीच ही पाटवडी आहे. जिरे घातलेला आहे एक चमचा, तिखट एक चमचा, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. हळद पाव चमचा. अगदी झटपट होणारी आणि टेस्टी अशी वडी आहे. पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. धना पावडर घातलेली आहे एक चमचा. हिंग आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये अर्धा चमचा. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. कोथिंबीर घातलेली आहे अर्धी वाटी बारीक चिरलेली. सर्व छान मिक्स करून घेऊया आणि आपण जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही अशा पद्धतीने हे भिजवून घेणार आहोत. मंडळी, ही वडी इतकी छान मस्त टेस्टी आणि खुसखुशीत होते आणि झटपट होते. या वडीचा रस्साही खूप छान होतो. पाटवडीचा रस्सा असं आपण त्याला म्हणतो आणि हा रस्सा मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला थापवडी तर माहितीच असेल. थापवडी म्हणजे जशी आपण मोदकाची उकड काढून घेतो त्या पद्धतीने पाणी उकळून त्याच्यामध्ये मसाले घालून बेसन पीठ घालून आपण त्याची उकड काढून घेतो आणि मग ती लगेचच तेल लावलेल्या ताटामध्ये थापून घेतो. परंतु कधीकधी थापवडी ही आपल्याकडून व्यवस्थित होत नाही, पण ही जी आपण आता वडी करणार आहोत ती अगदी परफेक्ट होते आणि खूप मस्त छान होते. त्यामुळे तुम्ही ही झटपट अशी पाटवडी करू शकता आणि याचा रस्साही तुम्ही छान बनवू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ हे भिजून झालेलं आहे. ताटाला मी इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि या ता ताटामध्ये मी आता हे मिश्रण ओतणार आहे. संपूर्ण हे मिश्रण आपण या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडी पातळ हवी असेल वडी तर त्या पद्धतीने ताट थोडंसं मोठं घ्या. थोडंसं जर आपल्याला जाड हवी असेल वडी तर तुम्ही अशा पद्धतीने ताट वापरू शकता. मंडळी, आपण जसा थापवडीचा रस्सा करतो त्या पद्धतीत या पाटवडीचाही रस्सा आपण करायचा आहे आणि अतिशय मस्त टेस्टी असा हा रस्सा तयार होतो. हा रस्सा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. आता आपलं हे मिश्रण ओतून झालेलं आहे आणि मी पाणीही उकळत ठेवलेलं आहे. आता आपण हे मिश्रण वाफवून घेणार आहोत. अगदी पाच मिनिटात ही जी वडी आहे ती आपली वाफून तयार होते. पाणी छान उकळलेलं आहे. आता हे जे ताट आहे ते मी या पाण्यावर ठेवते आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे पाच मिनिट. पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता वडी आपली तयार झालेली आहे. वडी थंड झाल्यानंतर आता आपण ही कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण वड्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि ज्या आपल्या वड्या ज्या मधल्या ज्या व्यवस्थित वड्या आहेत त्या आपण फ्रायसाठी ठेवू शकतो आणि ज्या कडेकडेने ज्या वड्या निघणार आहेत त्या आपण रश्श्यासाठी वापरायच्या आहेत. वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे खूप मस्त वडी तयार होते. आणि आता आपण या ज्या वड्या आहेत त्या काढून घेणार आहोत. इकडच्या जे तुम्ही वड्या बघू बघताय त्या मी फ्रायला ठेवणार आहे आणि या ज्या वड्या आहेत त्याचा मी रस्सा करून दाखवणार आहे. मस्तपैकी मी आता या वड्या फ्राय करून घेते. मंडळी, तुम्हाला पाटवडीची ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.